गजर किर्तनाचा.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन।
गुण गाईन आवडी, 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 हेची माझी सर्व
हेची माझी माझी सर्व हेची माझी हेची माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गाईन आवड, गुण गाईन आवड, गुण गाईन
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापांचे. घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, ऐसा नामाचा महिमा. म्हणून ते नामस्मरण आपल्याला करायचे, संताची संगती करायची, भगवंताला मागायचे काय हेची दान देगा देवा किंवा देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडू दी. नक्कीच भगवंताला आपल्यालाही मागायचे, पण मागायचं कसं? जसं की महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनीही काहीतरी मागून घ्यावं, ते तुम्हाला मी सांगते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्यालाही कधी कधी भगवंताकडे गेल्याच्या नंतर, पंढरपूरला गेल्याच्या नंतर, आळंदीला देहूला गेल्याच्या नंतर भगवंताला मागावं वाटत असेल मुलगा, नक्कीच मागावं वाटत असेल की आमच्याही पोटी महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा मुलगा जन्माला यावा. पण तसा मुलगा आपल्या पोटी का जन्माला येत नाही ते सांगते. आपल्या जर पोटी मुलगा जन्माला आला, आपण त्या मुलाला शिकवतो की बाळ बाळ शिवाजी व्हायचं असतं, पण कुणाच्या एकात पडायचं नसतं, कुणाच्या दोनात पडायचं नसतं, आपण आपलंच पाहायचं असतं. आजची जिजाऊ म्हणते बाळ बाळ शिवाजी व्हायचं असतं, पण बसमधून प्रवास करत असताना बसच्या मधोमध बसायचं असतं, कारण बस जरी पुढून ठोकली किंवा बस जरी मागून ठोकली आपण मात्र मध्ये सुखरूप राहायचं असतं. आजची जिजाऊ म्हणते बाळ बाळ शिवाजी व्हायचं असतं, पण तेच ऐकून बाळ उभं राहतं आणि आईला म्हणतं, आई बाळानं शिवाजी व्हायचं असतं ग, पण त्याच अगोदर बापानं शहाजी आणि आईनं राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व्हायचं असतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनीही मागितलं. प्रत्येक मावळ्यानं अगदी गड किल्ला जिंकून आल्याच्या नंतर मावळ्याला काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांनी वाटावं, कुणाला सोनं द्यावं, कुणाला नाणं द्यावं, कुणाला चांदी द्यावी, कुणाला भांडी द्यावी, कुणाला जमीन द्यावी, अगदी कुणाला काहीतरी राज्य द्यावं, जे मागाल ते कुणाला वस्त्रदान करावं. प्रत्येकाला काही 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 ना काहीतरी देत होते. अगदी लाईन लागलेली होती, पण सर्वात पाठीमागे उभा राहिलेला होता तो छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रिय मावळा हिरोजी इंदुलकर. छत्रपती शिवाजी महाराजांचं अचानक त्या मावळ्याकडे लक्ष गेलं आणि त्या मावळ्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, हिरोजी यांना जवळ काहीतरी मागा, या जवळ काहीतरी मागा. त्यावेळी हिरोजी इंदुलकर म्हणतात, राज राज जे मागाल ते द्याल का राज? आम्ही जे मागू ते नक्कीच द्याल का राज? छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, प्राण मागा, आम्ही प्राण काढून देऊ तुम्हाला, मागून तर बघा हिरोजी, मागून तर बघा. त्यावेळी हिरोजी म्हणतात, राज इथं नाही मागणार मी, इथं नाही मागणार, तुम्हाला द्यायचंच ना तर चला जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज आणि हिरोजी इंदुलकर जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आले. जगदीश्वराचं पूर्ण बांधकाम झालेलं होतं आणि तेच काम फक्त त्या कामाची अगदी त्या मंदिराची एकच पायरी आणि त्या पायरीला लावायची एकच फरशी बाकी होती, एक फरशी लावण्यासाठी बाकी होती. तो हिरोजी इंदुलकर म्हणतो, राज नक्की मागाल ते द्याल ना राज? जगदीश्वराच्या समोर प्रार्थना करतोय तुम्हाला, जे मागाल ते द्याल ना राज? छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, मागून तर बघा. त्यावेळी हिरोजी इंदुलकर म्हणतात, राज ज्यावेळी तुम्ही गड किल्ला जिंकून याल, प्रत्येक लढाई अगदी विजय मिळून याल, त्यावेळी तुम्ही अगोदर जगदीश्वराचं मंदिर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी याल, तुम्ही अगोदर जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी याल. पण त्याच दर्शनाला आल्याच्या नंतर ते फरशीवरती एक नाव कोरण्याचं संधी द्या ना, कारण दर्शनावरून आल्याच्या नंतर तुमच्या चरणाची धूळ माझ्या नावावर पडेल आणि मी पावन पुनीत बनेल आणि आनंदी होईल, माझं नावही अजर अमर होईल. हेच मला तुम्ही द्या राज, हेच मला तुम्ही द्या राज. जगदीश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मावळ्यानं मागणं मागितलं, ते मागणं पूर्ण केलंय. आपल्यालाही नक्की वाटत असेल आमच्याही जीवनाचं कल्याण व्हावं, अगदी आमचंही नाव अजर अमर व्हावं, तरी आपलीही मागण्याची पद्धत अगदी काहीतरी काहीतरी बरोबर पाहिजे, तेव्हा भगवंत आपल्याला देतील. जगद्गुरु तुकोबारायांनी मागणं मागितलंय, देवाची विनंती होती, देवाची प्रार्थना होती, काही ना काहीतरी मागा. नक्कीच मागितलं, पण काय मागितलं? हेची दान देगा देवा आणि तुझा विसर न व्हावा, हेच दान मला तुम्ही द्या, हेच दान मला तुम्ही द्या. पण भगवंत म्हणतात, हेच दान आम्ही तुम्हाला दिल्याच्या नंतर तुम्ही काय कराल? अभंगाचं दुसरं चरण.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन.